फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house Sachin construction pole builders and developers Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशन पासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. थ्री बी एच के दोन मास्टर बेडसह अकराशे square foot R C C बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, साठ टक्के काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. Contact nine four zero five seven five double five double nine आणि double eight zero six double two double nine double nine. सीलबंद ट्रकमधून गोव्याहून गुजरातच्या दिशेने होणारी गोवा बनावटीची अवैध दारू वाहतूक इन्सुली एक्साईज चेकपोस्टच्या पथकाने सतरा नोव्हेंबर रोजी पहाटे सहा वाजता उघड केली. या कारवाईत तेरा लाख एक्केचाळीस हजार रुपयांच्या अवैध दारूसह दहा लाख किमतीचा ट्रक असा एकूण तेवीस लाख एक्केचाळीस हजार किमतीचा मुद्देमाल एक्साईजच्या पथकाने जप्त केला आहे. विशेष म्हणजे ट्रकमधून प्लॅस्टिक बॅरेल आणि त्यात सफेद केमिकल पावडर वाहतूक केली जात असल्याचे भासविण्यात आले होते. बॅरलमध्ये गोवा बनावटीच्या दारूच्या बाटल्या भरून त्यावर केमिकल पावडर घालण्यात आली होती. एक्साईज पथकाने ट्रक खोलून बॅरल तपासले असता हा दारूसाठा आढळून आला. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्कचे आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख, सहआयुक्त प्रसाद सुर्वे, विभागीय आयुक्त श्री विजय चिंचाळकर, सिंधुदुर्गच्या राज्य उत्पादन शुल्कच्या अधीक्षक श्रीमती कीर्ती शेडगे यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक विवेक कदम, दुय्यम निरीक्षक धनंजय साळुंखे, जवान रणजित शिंदे, वाहनचालक जवान दीपक वायदंडे, जवान अभिषेक खत्री यांनी केली. या गुन्ह्यात वाहनचालक दिनेशभाई नवलसिंग संगाडा, वय वर्ष पंचवीस, राहणार कुवा फलिरा गुलबार, तालुका गरबाडा, जिल्हा दाहोद, राज्य गुजरात आणि रोहित अशोकभाई यादव, वय वर्ष एकवीस, अहमदाबाद, राज्य गुजरात यांना ताब्यात घेण्यात आला असून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास दुय्यम निरीक्षक विवेक कदम करत आहेत.
पावडर आहे इथले ह्याच्यात पावडर असणार
याच्या खाली आहे.
नाही ना? इकडं पावडर दाखवतो. हम्म, काढ खालचं काढ, खालचं काढ.
ते किती साहेब हे टाकी खाली काढून.
थांब, नको काढू.
नको काढू नको, काढू नको, घाण नको करू.
हे कर, बॉटल काढ ना बाहेर. निरमा आहे तो, निरमा.
हो, निर्मा निर्मा.
हम्म. दुसरं उघड.
काय डिटर्जंट आहे का?
दुसरं उघड. हार्ड वास आहे एकदम. काढ साईडला.
ब्लिचिंग नाही, ब्लिचिंग.
ब्लिचिंग पावडरच आहे.
हा, ब्लिचिंग नाही रे, सहन नसतं आलं मग.
उग्र वास आहे एकदम.
अरे तू काय जीव घालवतोय?
हम्म. काढ बॉटल बाहेर काढ. Very good, okay.
Nirma आहे, ब्लिचिंग नाही, तेच बोलतो, निरमा आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.